शिवराय बांधवांनो, आपण आहोत जुन्नरमध्ये. मित्रांनो, हा छत्रपती शिवाजी महाराज चौक जुन्नर आहे. याच ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरा- जरांगे पाटील जे आहेत येणार आहेत सत्तावीस ऑगस्टला. त्या ठिकाणी अंतरवाली सराटीहून निघणार आहेत. या ठिकाणी येथील या बाजूला या बाजूला पाहिलं त्या ठिकाणी शिवनेरी किल्ला आहे. जरांगे पाटील त्या त्या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. आणि या ठिकाणी या बाजूने आपण अ, जे आहे जुन्नरमध्ये येणार आहोत. आणि असंच पुढे असंच पुढे आपण तिकडे मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पाऊस चालू आहे. इथं या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि मी म्हणतो आजच नाही, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तेव्हा सुद्धा होऊ शकतं जोरदार पाऊस त्या ठिकाणी चालू असेल. मित्रांनो, आज फिरताना या चौकामध्ये आम्ही तिघं जण भिजत आहोत पावसामध्ये, पण भिजत असतानाही काम बंद केलं नाही. आज तिघं भिजत आहोत. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या ठिकाणी करोडो मराठा भर पावसात भिजल, पण एक इंचभरही मागं हटणार नाही. कारण आमचा जो प्रामाणिक नेता आहे तो सुद्धा एक इंचभर सुद्धा आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी मागं हटत नाहीये. तर तयारी जोरदार, भर पावसात, ऊन, वारा, पाऊस काही असो, मराठे मागं हटणार नाहीत. एकोणतीस ऑगस्ट, चलो मुंबई. एक मराठा, लाख मराठा, सात कोटी मराठा.